झटपट होणारी आणि चविष्ट लागणारी ही भाजी आवर्जून खायलाच हवी. फरसबीची भाजी म्हणजेच ताज्या हिरव्या सोयाबीनची, ज्याला आपण french beans असंही म्हणतो. तर आज आपण बघणार आहोत साधी घरगुती अशी ही रेसिपी. महाराष्ट्रीयन पद्धतीची रेसिपी आहे ही. अतिशय पौष्टिक आणि बनवायला सोपी, जी तुम्ही रोजच्या जेवणाच्या डब्यात देखील पॅक करू शकता. ही भाजी करायला अतिशय सोपी आणि दिसतेही सुंदर. चला तर मग बघूया झटपट होणारी ही फरसबीची भाजी कशी करायची ते. त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यात मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की त्यात स्वादानुसार हिंगही घालून घेऊया आणि किंचितशी हळदही घालूया. तिखटपणासाठी मी इथे हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर का हिरव्या मिरच्या आवडत नसतील तर तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. मिरच्या छान परतून झाल्या की आपण त्यात बारीक चिरलेली फरसबी घालून घेऊया आणि तीही तेलावर परतून घेऊया. अशी सतत परतून परतूनच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून वाफ काढणार नाही आहोत. भाजी शिजली की आपण त्यात किंचितशी साखर आणि चवीनुसार मीठही घालून घेणार आहोत. झाकण न ठेवण्याचे फायदे म्हणजे झाकणाचं पाणी आत पडतं आणि भाजी मऊसर होण्याची शक्यता असते. जर का तुम्हाला भाजी चुरचुरीत करायची असेल तर पॅनवरती झाकण ठेवू नका. हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून परत एकदा परतून घ्या आणि चवीसाठी वरनं छानपैकी ओलं खोबरं घालून घ्या, म्हणजे जेणेकरून इकडे भाजी चुरचुरीतही होईल आणि थोडासा ओल्या खोबऱ्यामुळे मऊसरपणाही या भाजीला येईल. फरसबीच्या भाजीत फायबर असतं, ज्यामुळे सर्व वयोगटातील लोकांना आरोग्यासाठी ती उत्तम भाजी ठरते. तर अशा प्रकारे आपली ही झटपट होणारी फरसबीची भाजी तयार झालेली आहे. उत्तम आरोग्य आणि सौंदर्यासाठी खायलाच हवी ही भाजी. पाच मिनिटात होणारी अतिशय सोपी रेसिपी, चुरचुरीत अशी ही फरसबीची भाजी.
french beans म्हणजेच फरसबी खाण्याचे आरोग्याला अनेक फायदे आहेत.
कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी आपल्या आहारात बीन्सचा समावेश करण्याचा सल्ला बरेचदा दिला जातो.
तर अतिशय पौष्टिक आणि झटपट होणारी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.